सव्वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील विधानसभेचा कार्यकाल संपला आणि त्या दिवशी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा राज्यपालाकडे सुपूर्द केला. त्यानंतर खरं तर निकाल हा तेवीस नोव्हेंबरला लागला आणि अद्याप दहा दिवस उलटून गेले असून सुद्धा महाराष्ट्राला नवीन मुख्यमंत्री मिळालेला नव्हता. महायुतीमध्ये सर्व काही ठीक चालू नाही अशा चर्चा बाहेर येत होत्या आणि अशातच पाच डिसेंबर ही शपथविधीची तारीख ठरली, पण नेमका मुख्यमंत्री कोण हे मात्र अजून उघड झालं नव्हतं. मुंबईमध्ये मोठ्या घडामोडी चालू होत्या. आज मुंबई येथे भारतीय जनता पार्टीची म्हणजेच भाजपाची कोर कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि तेथेच आज पक्षाचा गटनेता देखील ठरविण्यात येणार होता आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे पक्षाचे गटनेते म्हणून त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाला आणि तेच आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असं जवळपास पक्क झालेलं आहे. राज्याचा मुख्यमंत्री कोण असेल याची उत्सुकता सर्वांना होती आणि अखेर तो दिवस, तो क्षण आलेला असून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरती जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे. आज भाजपाच्या कोर कमिटीची बैठक आणि अकरा वाजता विधिमंडळ पक्षाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सह नवे आमदार आणि नेते उपस्थित होते. केंद्राकडून विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन निरीक्षक म्हणून हजर होते. या बैठकीमध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी फडणवीसांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला आणि त्याला सर्वांनी, सर्व आमदारांनी एकमताने मंजुरी दिली. या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं पक्षाचा गटनेता म्हणून त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाला. भारतीय जनता पार्टीच्या गटनेत्याची निवड झाल्यानंतर आता महायुती राज्यपालांकडे सत्ता स्थापनेसाठी दावा करेल, कारण या अगोदर अजित पवार आणि एकनाथजी शिंदे यांची त्या त्या पक्षाच्या नेतेपदी त्यांची निवड झाली होती, परंतु भारतीय जनता पार्टीच्या गटनेत्याची निवड अद्याप झाली नव्हती. त्यामुळे आज ती झालेली आहे आणि आज दुपारनंतर हे महायुतीतील सर्व नेते राज्यपालाकडे सत्ता स्थापनेसाठीचा दावा आज करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. आणि आज सत्ता स्थापनेचा दावा निश्चित केल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या नावाची घोषणा करण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. भाजपाच्या या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, अशोक चव्हाण, गिरीश महाजन, विनोद तावडे, सदाभाऊ खोत आदी जण उपस्थित होते. आणि अशा प्रकारे कोर कमिटीच्या आज बैठकीनंतर भारतीय जनता पार्टीचा गटनेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला असून आता तेच महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून उद्या शपथ घेतील असा अंदाज आता वर्तवला जात आहे. आणि हा अंदाजच नाही तर देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असं आता अद्याप तरी बोललं जातंय. सत्ता स्थापनेचा दावा झाल्यानंतर मुख्यमंत्री कोण असेल त्याच्या नावांची ऑफिशियल घोषणा होईलच. तोपर्यंत आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.